समाजाच्या तळागाळात वावरणाऱ्या वंचित, उपेक्षित, दलित आणि गरीब घटकांसाठी आयुष्यभर झोकून देणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करणं म्हणजे सामाजिक न्यायाच्या मूल्यांना बळ देणं आहे. कोल्हापूरच्या भूमीत असे अनेक कार्यकर्ते घडले, पण त्यातही विशेष उल्लेख करावा लागेल करवीर तालुक्यातील राजेंद्र ढाले यांचा, ज्यांना यावर्षीचा राजर्षी शाहू राष्ट्रीय सन्मान पुरस्कार 2025 बहाल करण्यात आला आहे. हा मानाचा पुरस्कार 29 जून 2025 रोजी राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर इथे झालेल्या भव्य समारंभात मानवतावादी सांस्कृतिक चळवळ दीक्षा चॅरिटेबल ट्रस्ट या ख्यातनाम संस्थेच्या वतीनं प्रदान करण्यात आला. या सोहळ्यास प्रमुख उपस्थित म्हणून माननीय भारत रसाळे, डॉक्टर प्रशांतकुमार कांबळे, माननीय अनिल म्हमाने, प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर सोमनाथ कदम, माननीय भारत लाटकर, माननीय अरहत मिंचेकर, माननीय विश्वासराव तरटे आणि माननीय अंतिमा कोल्हापूरकर यासारखे विविध क्षेत्रातील मान्यवर सज्जन उपस्थित होते. या सन्मानानं राजेंद्र ढाले यांचं सामाजिक कार्य अधिक व्यापक आणि प्रेरणादायी ठरलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.